Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगाव येथे माजी नगरसेविका सोनालीताई चितळे यांच्या वतीने महिला दिनानिमित्त महिलांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. महिलांनी आपलं आरोग्य निरोगी राहावे यासाठी व्यायामाकडे वळावे, डॉक्टर गौरी बोरकर. प्रभाग क्रमांक तेरा मधील नालेगाव येथे महिला दिनानिमित्त माजी नगरसेविका सोनालीताई चितळे यांच्या वतीने आरोग्याबाबत डॉक्टर गौरी बोरकर आणि महिला बचत गट स्थापून महिला आर्थिक विकास महामंडळाकडे नोंदणी करून शासनाकडून व्यवसाय उभारणीसाठी संजय गर्जे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विधानसभा अध्यक्ष महेंद्र गंधे, लोकसभा अध्यक्ष बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेविका आणि भाजपाच्या उपाध्यक्षा सोनालीताई चितळे, सामाजिक कार्यकर्ते अजय चितळे, सरचिटणीस प्रशांत मुथ्था, गोपाल वर्मा, माजी नगरसेविका कालिंदी केसकर, ज्योती दांडगे, सुरेखा जंगम, सौ नागुल, लीलाताई अग्रवाल, सौ भांगे, सौ कोचेवाड, श्री कुरे आणि प्रभाग क्रमांक आठ मधील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
जगभरामध्ये आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा होत असतो. देशभरात विविध ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम हे आठ मार्चच्या आसपास सहा सात तारखेपासूनच चालू होत असतात आणि महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम लोकप्रतिनिधी असतील, स्वयंसेवी संघटना असतील, हे कार्यक्रम ठेवत असतात. आठ मार्चच्या निमित्ताने नगरसेवक सोनाली चितळे यांच्या वतीने आज आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने महिला बचत गटांची नोंदणी कशा पद्धतीने करायची, शासनाचे फायदे त्यांनी कसे मिळवायचे याबाबत त्यांना महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आर्थिक सुबत्ता आणण्याबरोबरच महिलांनी त्यांचं आरोग्य कसं राखलं पाहिजे याबाबत सुद्धा डॉक्टर गौरी बोरकर यांनी या ठिकाणी विस्तृत असं मार्गदर्शन महिलांना या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाचे संजयजी गर्जे साहेब, डॉक्टर गौरी बोरकर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष भैयाजी गंधे, माजी महापौर आणि लोकसभेचे अध्यक्ष बाबासाहेब वाकळे, त्याचबरोबर महिला लोकप्रतिनिधी, पक्षाच्या पदाधिकारी आणि या परिसरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.